बीड जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय आणि याचबरोबर वादळी वारा देखील मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र ह्या वादळी वाऱ्यामुळं शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण झाली या ठिकाणी पाहायला मिळत असली तरी यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान देखील अ, होताना पाहायला मिळतंय. ज्या फळबागा आहेत या फळबागांना या वादळी वारा आणि पावसाचा मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय. यामध्येच बीडच्या लिंबागणेश परिसरात असलेले अनेक बागांना या वादळी वाऱ्यांचा फटका बसलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. यामध्ये जे जाधव कुटुंब आहे यांची अ, आंब्याची बाग आहे आणि ही आंब्याची बाग जवळजवळ एक हेक्टरवर आंब्याची बाग अ, त्यांनी अ, केलेली आहे आणि याला मोठा वादळी वाऱ्याचा फटका बसलेला आहे आणि यामध्ये आंब्याचं मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं झालेलं पाहायला मिळतंय. यामध्ये शेतकरी आता पंचनामा करून लवकरात आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करताना पाहायला मिळतात. नेमकं शेतकरी काय म्हणतायत पाहूया.
काय नाव तुमचं?
महादेव जाधव, राहणार लिंबागणेश.
काय नेमकी परिस्थिती आंब्याची सध्या?
काय आठ दिवसात अ, व- चढ उतार चढ उतार तापमानाचं होऊन आबाळाची परिस्थिती तयार झाली. दोन चार दिवसात मागच्या जवळजवळ साठ टक्के आंबा खलास झाला आणि राहिला सोयला होता तर रात्री एक तासभर अर्धा तास अ, चक्रीवादळ सुटलं आणि त्याच्यात एक तास हलका मोठा पाऊस झाला आणि त्याच्यात राहिलेले सगळे सुपडा साप अ, झाले. राहिलेले ह्यात तर क- बघा तुम्ही तर समक्षाच आहे कुठली आणि ह्याची परिस्थिती बघून आम्हाला जर शासनाची काही मदत मिळाली तर पंचनामे करून आम्हाला जे काय बाबा होईल तर तेवढी मदत झाली पाहिजे.
किती झाड आहेत साधारणतः बागेत?
पंच्याहत्तर टक्के झाड आहेत, एक हेक्टर क्षे- क्षेत्र आहे.
कुठल्या कुठल्या प्रकारची वा- वाण कुठल्या कुठल्या आंबे?
तोतापुरी आहे, नेकनूरचा हुर आंबा आहे आणि लालबाग.